रोज शंख वाजवा आणि गंभीर आजारांना दूर ठेवा. जाणून घेऊया घरात शंख असल्याचे आणि वाजवण्याचे फायदे. घरात शंख असणे आणि वाजवण्याचे आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्यविषयाचे फायदे आहेत. 1. घरात शंख असल्याने संपत्ती आणि समृद्धीचे आगमन होते. ज्या घरात शंख असतो त्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आर्थिक समृद्धी आणि सुखशांती वाढते. शंख घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. शंख वाजवण्याचे फायदे. आरोग्यावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. हृदयाचे आरोग्य सुधारते, त्यामुळे हृदयरोगाची शक्यता कमी होते. शंख वाजवल्याने फुफ्फुसाचा व्यायाम होतो, त्यामुळे श्वसन संबंधाचे आजार दूर होतात. शंख वाजवल्याने चेहऱ्यावरील स्नायू बळकट होतात, त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. शंख वाजवल्याने तणाव आणि चिंता कमी होते. वाणी सुधारते. शंख वाजवल्याने वोकल कॉर्ड्सचा व्यायाम होतो, त्यामुळे बोलण्यास स्पष्टता येते. शंख वाजवण्याचे पर्यावरण फायदे आहेत. शंखाच्या ध्वनीने वातावरणातील हानिकारक जीवाणू आणि कीटाणू नष्ट होतात, त्यामुळे पर्यावरण शुद्ध होते. पर्यावरणातील नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. शंख वापरताना घ्यावयाची काळजी. योग्य प्रकारचा शंख निवडा. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणावर्ती शंख घरात ठेवणे शुभ मानले जाते. शंख स्वच्छ ठेवणे गरजेचे असते, त्यामुळे त्यातील सकारात्मकता टिकून राहते. असे हे शंख ठेवण्याचे आणि वाजवण्याचे फायदे.